धर्मवीर टू चित्रपटचे सोलापुरात मोठ्या जल्लोषात स्वागत धर्मवीर टू चित्रपटाचे सोलापुरात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले शिवसैनिकांनी फटाक्यांची आतशबाजी पोस्टरवर दुग्ध अभिषेक करत मोठा जल्लोष केला सोलापुरात या चित्रपटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या वतीनं फर्स्ट डे फर्स्ट शो हा शिवसैनिकांसाठी मोफत आयोजित करण्यात आला होता यावेळी महिला प्रेक्षकांचे आणि शिवसैनिकांचे फेटे बांधून स्वागत करण्यात आले राज्यभरात धर्मवीर टू चित्रपट प्रदर्शित होताच शिवसैनिकांमध्ये एक उत्साह पाहायला मिळतोय आगामी निवडणुकाच्या तोंडावर हा चित्रपट प्रदर्शित होत असल्यानं एक प्रकारे शक्ती प्रदर्शन या चित्रपटाच्या निमित्तानं सर्वच ठिकाणी शिवसैनिक करताना दिसतायत साहेबांच्या जीवनावर आधारित हा भाग बांधूनच पिक्चर आज रिलीज झालेला आहे आणि सर्व शिवसैनिकांमध्ये उत्खंड आणि एक आमच्यामध्ये एक जल्लोष आहे की आनंद दिघे साहेबांना आम्हाला बघायला मिळतं आहे हे माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांनी आमच्या युवकांसाठी घोरघरीब महिला युवकांसाठी हा पिक्चर उपलब्ध करून दिला आणि आनंदजी दिघे साहेबांचं सा कार्य बघण्याची प संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आनंद दिघे साहेबांच्या विचारांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या विचारांनी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ह्या शिवसैनिकांना खरी शिवसेना काय होती हे बघण्याचं भाग्य आज आम्हाला लाभतं आहे याबद्दल आम्ही स्वतःला खरं तर धन्यवाद समजतो आणि या, या सर्व कलाकारांनी आमच्यासमोर हे जे चित्र निर्माण केलं जे आनंदिगे साहेब दाखवायचा प्र दाखवणार आहेत त्या सर्व कलाकारांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन आणि आभार मानतो आणि आज शिवसैनिकांमध्ये हा जो जल्लोष आहे हा जल्लोष आनंद दिगे साहेबांना नक्कीच आज आवडत असेल कारण आनंद दिगे साहेबांचे विचार हे शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पिक्चर फार महत्त्वाचा आहे आणि मी सगळ्यांना आव्हान करतो हा हा पिक्चर आपण बघावं आणि आनंद दिगे साहेबांच्या विचाराने हा महाराष्ट्र चालावा